नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना आणि Shri Swami Samarth. तर तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल सकाळी सकाळी तर आम्ही कुठे चाललो आहे. तर हो, आम्ही चाललो आहेत तुळजापूर आणि अक्कलकोटला. तर खूप दिवसाची इच्छा होती की अक्कलकोटला दर्शनाला जायचं आहे. एक पाच सहा महिन्यापासून चाललं होतं, आज जायचं उद्या जायचं, पण म्हणजे योग काही येत नव्हता. पण एक रात्रीच खूप मनापासून स्वामींना प्रार्थना केली की स्वामी तुमच्या दर्शनाची इच्छा तर खूप आहे, पण म्हणजे ये येणं होत नाही आहे. तर मग सकाळीच दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या भावाचा फोन आला की आम्ही सर्वजण तुळजापूरला आणि अक्कलकोटला जाणार आहोत, तर तुला यायचं का? तर अशा प्रकारे स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली दर्शनाला म्हणजे येण्याची. आणि मग सकाळी निघलो आम्ही आणि दुपारी जेवण वगैरे करून, जसं की तुम्ही video मध्ये पाहिलं, जेवण वगैरे करून आम्ही अक्कलकोटला आलो. तर पाहू शकता तुम्ही, तर इथे गाडी वगैरे पार्क केली. तर एक चार तास लागले घरापासून अक्कलकोटला येण्यासाठी, चार ते पाच तास लागले. काही वेळ जेवणासाठी थांबलो त्यामुळे, आणि निघायला उशीरच झाला होता थोडा, त्यामुळे इथे पोहोचायलाही उशीर झाला. दुपारचे चार वाजले होते आम्हाला इथे अक्कलकोटमध्ये पोहोचायला. तर पाहू शकता, आणि अक्कलकोटमध्ये पोहोचलो तर बघू शकता इथे आल्यानंतर इतकं छान वाटलं, म्हणजे खूप मनाला प्रसन्न वाटलं. अजून तर दर्शन व्हायचं होतं, तर पाहू शकता अशा प्रकारे आमचं दर्शनही झालं. तर अशा प्रकारे दर्शन झालं. इथे कॅमेरा यूज करायची परमिशन नव्हती, त्यामुळे जास्त काही शूट नाही घेता आलं. आणि मग नंतर दर्शन वगैरे घेतलं, छान प्रसाद वगैरे घेतला आणि मग निघालो आम्ही तुळजापूरला जाण्यासाठी. तर त्याच्या आधी इथे एक छानसं गार्डनही होतं, बघू शकता. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती वगैरे इथे होती छान, आणि छान असं गार्डन होतं. तर तेही आम्ही जास्त नाही एकदम आतमध्ये नाही गेलो, थोडंसं बाहेरूनच पाहिलं. तर बघू शकता. आणि इथे तुळजाभवानी मातेचं छोटंसं मंदिरही होतं, तिथेही दर्शन घेतलं. तर हे आहे आपण जिथे गाडी पार्क करतो अक्कलकोटमध्ये, तर तिथे जवळच हे गार्डन आणि हे देवीचं मंदिर आहे. तर खूप सुंदर गार्डन होतं, पण वेळ काही जास्त नव्हता, त्यामुळे जास्त काही गार्डनमध्ये फिरलो नाही. थोडंसं शूट घेतलं तिथं आणि मग निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला तुळजापूरला जाण्यासाठी. तर पाहू शकता तुम्ही. आणि थोडासा उशीरच झाला होता, त्यामुळे तुळजापूरला पोहोचायला अंधार होणार होता आम्हाला थोडासा, एक साडेसहा सात वाजणार होते.
तर बघू शकता. आणि संध्याकाळचा टाईम झालेला आहे. साडेसहाच्या आधीच आम्ही पोहोचलो, सहाच्या आसपास पोहोचलो. पण मग इथं सर्व म्हणजे माझ्या म आईकडे देवीची परडी वगैरे आहे घरी. तर ते माझ्या आईला म्हणजे ती प परडी चेंज वगैरे करून घ्यायची होती. घरामध्ये म्हणजे विटाळ किंवा सुतक पडल्यानंतर ते परडीचे परडी बदलून घेतात, अशी काहीतरी प्रथा आहे. मला जास्त माहिती नाही आहे, पण जेवढं माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि मग आम्ही सर्व सामान वगैरे घेतलं पूजेचं. आणि इथे आहे म्हणजे इथं म्हणतात असं की काशीवरून इथे पाणी येतं. तर इथे कुणी कोणी आंघोळ करतं, कोणी हातपाय वगैरे पण धुतं. तर आम्ही सर्वांनी हातपाय वगैरे धुतले. तर बघू शकता तुम्ही, खूप छान थंडगार असं स्वच्छ पाणी होतं आणि सर्वांनी हातपाय वगैरे धुतले. आणि मग निघालो आम्ही देवीच्या दर्शनाला. तर बघू शकता बाहेरही एक छोटंसं मंदिर आहे देवीचं, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि मग आलो जे मु मुख्य मंदिर आहे तिथे जाण्यासाठी निघालो. तर पाहू शकता तुम्ही, गर्दी तर होती पण एवढी काही नव्हती. तर संध्याकाळची वेळ असल्यामुळे म्हणजे गर्दी थोडीशी क कमी होती. आणि मग बघू शकता तुम्ही, रांगेत दर्शनासाठी निघालो आम्ही. आणि दर्शन वगैरे पण छान प्रकारे झालं आमचं. आणि मग ती तुळजापूरवरून निघाल्यानंतर आम्ही आता सध्या तुम्हाला जे मंदिर दिसत आहे, आम्ही पायऱ्या वगैरे चढत आहोत. तर हे मंदिर आहे येडेश्वरी मातेचं. ते तुळजापूरपासून एक तासाच्या अंतरावर आहे. आणि तुळजापूरचं दर्शन घेतल्यानंतर या मंदिरात पण दर्शन घ्यावं लागतं. तर अशी मान्यता आहे. तर बघू शकता, हे आहेत माझे भाऊ आणि हा आहे भावाचा मित्र, जो की गाडी चालवण्यासाठी आमच्याबरोबर आला होता. ही माझी आहे आई, बघू शकता तुम्ही. आणि दर्शन वगैरे झाल्यानंतर मी शूट घेत होते, तर सर्वजण माझी चेष्टा करत होते की हिला शूटशिवाय काही सुचत नाही. पण हे तुमच्याबरोबर शेअर करणं पण एक गरजेचं आहे, त्यामुळे शूट तर माझं चालू असतं. कुठेही गेलं तरी थोडं का होईना मी शूट घेत असते. तर बघू शकता तुम्ही. आणि मग दर्शन वगैरे झालं आणि मग आम्ही जेवण्यासाठी एका छानशा व्हेज हॉटेलला थांबलो. तर हॉटेलही खूप सुंदर होतं. तर बघू शकता इथे म्हणजे हॉटेलमध्ये खूप छान छान पेंटिंग वगैरे होत्या. आणि मग आमची जेवणाची ऑर्डर आली, तर छान असं जेवण केलं आणि मग निघालो पुढच्या प्रवासाला. तर बघू शकता जेवण वगैरे झाल्यानंतर हा होता हॉटेलच्या बाहेरचा सुंदर असा व्ह्यू. छान असे फुलाचे झाडं वगैरे होते आणि खूप सुंदर वातावरण होतं. तर बघू शकता. आणि अशा प्रकारे सर्व तुळजापूरच्या देवीचं आणि अक्कलकोटचं दर्शन घेऊन आम्ही निघालो घरच्या प्रवासाला. तर रात्रीचा घरी पोचायला एक वाजला होता. तर असा होता आजचा दिवस आणि आजचा video. तर थोडेसे फोटोही क्लिक केले, तेही तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर video आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी Shri Swami Samarth.